नमस्कार, sukhamantra चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी तुम्हाला भोपळ्याबद्दल माहिती देणार आहे. आपण मार्केटमध्ये जातो आणि पटकन भोपळ्याची फोड घेऊन येतो. उपासालाही भोपळा आपण खातो, भरीत करून, भाजी करून. परंतु तो भोपळा पिकतो कसा, वेल कसा असतो, लावतात कसा आणि त्याचा मार्केटपर्यंत येणारा प्रवास आणि त्याला मध्ये येणाऱ्या अडचणी काय आहेत किंवा त्या झाडाला किती अडचणी येऊ शकतात, ते सगळं बघण्यासाठी मी हा तुम्हाला व्हिडिओ दाखवते. व्हिडिओ नक्की बघा, पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसलात तर जरूर करा आणि अशी चांगली चांगली माहिती मिळवा. ह्या इथे जे वेल दिसत आहेत भोपळ्याचे, तर साधारणपणे आमच्याकडे यंदा मे महिन्यातच पाऊस पडला, त्यामुळे जरा सगळं आमचं घडी विस्कळीत झाली. जे बियाणं पेरायचा वेळ असतो त्याची घडी थोडी विस्कळीत झाली. परंतु आम्ही मग काय केलं, प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये बियाणं रुजवून घेतलं आणि मग ते वेगवेगळ्या ठिकाणी लावलं जिथे आम्हाला लावायचं होतं. तर अशा प्रकारे इथे माझ्या इथे एक गाडी आम्ही बाईक लावण्यासाठी एक इथे पडवी काढलेली आहे. तर त्या पडवीचा योग्य उपयोग करण्यासाठी मी एक भोपळ्याचे मांडव इथे घातला आणि भोपळ्याचा जो वेल होता तो मी इथून तुम्ही बघू शकताय की मी हा पूर्ण वेल आहे जो तो मी यावरती पडवीवरती चढवला आहे. तर त्या पडवीवरती जेणेकरून अशासाठी चढवलेला आहे की त्याच्यावरती भोपळे आल्यानंतर किंवा भोपळे पडल्यानंतर त्यांना भोपळ्यांना बसायला व्यवस्थित जागा होते आणि त्यामुळे ते भोपळे व्यवस्थित वाढून छान मोठे तयार होतात. या इथे हा चीक आलेला जो दिसतोय तर हा या भोपळ्यातून बाहेर आलेला चीक आहे. जी फळमाशी आहे, पिवळ्या रंगाची एक फळमाशी असते, तर ती ह्याचं आता फुलसुद्धा ॲक्च्युली फुललं नाही आहे भोपळ्याचं या, पण तत्पूर्वीच हे फळ जे छोटं बाहेर पडलं आहे तर या छोट्या फळालाच तिने आत्ताच टोचून टाकलाय. तुम्ही इथे बघू शकता की कसा चीक बाहेर आलाय. आपल्याला लक्षातही येत नाही की याला माशी टोचून गेले. आपल्याला असं वाटत असतं की ह्याचा आता भोपळा होईल, परंतु ते तसं न होता या माशीने इथे टोचल्यामुळे त्याला थोड्या दिवसानंतर भोपळा थोडा मोठा होतो, पण ते फळ मग आपोआपच खाली गळून पडतं. या इथे जे भोपळ्याचं फळ दिसतंय तर हे आता बऱ्यापैकी मोठं झालंय. यालाही त्या कीटकाने इथे टोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. पिवळी जी फळमाशी आहे तिने ह्याला टोचण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु मी काहीतरी जुगाड करून त्याच्यावरती वेगवेगळ्या प्रकारची रसायनं फवारून मी प्रयत्न केलाय की त्याला त्याच्यापासून मी वाचवेन. आणि आता हा भोपळा एवढ्या प्रमाणात मोठा झालाय. आता बघूया की अजून किती मोठा होतोय. थोडासा प्रयत्न त्यांचा झालेला आहे. या देठाला तुम्ही बघू शकताय की त्या कीटकांनी किंवा एक त्याच्यावरती वेगळ्या प्रकारचा एक कीटक येतोय, त्याला आमच्याकडे पेंगूळ असं म्हणतात. त्याला खूप घाण वास असतो आणि त्याच्या अंगाला खूपच आग असावी, कारण संपूर्ण वेलाला एखादी फटाक्यांची माळ लावावी अशा पद्धतीचे पेंगूळ त्याच्यावरती बसतात. आणि एक 2-4 दिवसामध्ये आम्हाला असं जाणवतं की संपूर्ण वेल आहे जो तो मरून गेलाय, तर त्याच्यामुळेच तो मरत असावा असा मी सिद्धांत लावलाय माझ्या कोकणातल्या पद्धतीप्रमाणे. या इथे भोपळ्याच्या वेलाला तुम्हाला जो एक प्रकारचा शेंबडासारखा बाहेर चीक आलेला दिसतोय, तर ही जी पेंगळं नावाचा हा जो कीटक आहे, पेंगूळ म्हणून आहे तो, त्याचं काहीतरी नाव वेगळं असेल ते मी सांगते तुम्हाला नंतर.
पण आधी मला हे सांगायचं आहे मुख्य की हा जो चीक बाहेर आला आहे तर या चिकाचं कारणच हे आहे की तिथे त्यांनी चावलेलं आहे त्या वेलाला आणि त्या वेलाला चावल्यानंतर त्याच्यामधली जी अन्नद्रव्य आहेत ती सगळी बाहेर आल्यामुळे तो संपूर्ण वेलाची त्यांनी खराबी करून टाकली, जेणेकरून पुढे जाऊन त्याचं जे काही भोपळे बाहेर येण्याचा जो काही कार्यक्रम असेल तो तिथेच ते स्टॉप करून टाकतायत. तर ह्यासाठी आहे ना, ह्या किड्यांचं किंवा या कीटकांचं काहीतरी योग्य नियोजन आपल्याला करावं लागतं, त्याशिवाय या भोपळ्याला काही चांगला भर येत नाही. या इथे बाटलीमध्ये या फवाऱ्यामध्ये मी गोमूत्र भरलंय. माझ्या असं निदर्शनास आलं की मी वेगवेगळ्या प्रकारचे फवारे मारून बघितले, पण कोकणामध्ये पाऊस खूप असल्यामुळे फवारा त्याच्यावर टिकत नाही झाडांवर. म्हणजे मी ज्या वेळेला फवारा मारते त्यावेळेला माझं बॅड लक असं असतं की फवारा मारून झाला की नेमका पाऊस येतो थोड्या वेळाने आणि त्यामुळे संपूर्ण फवारा वाहून जातो आणि परत प्राण्यांची कीटकांची परत येवजा चालू होते त्याच्यावरती. त्याच्यावरती मी हा उपाय एक आणखीन काढला की कोकणामध्ये गोमूत्र जे मिळतं ते सहज अवेलेबल असतं आणि त्याला वास खूप असतो. जेवढं जेवढं गोमूत्र जुनं होईल तेवढा त्याला अधिक वास यायला लागतो आणि त्या वासाने मला असा चांगला रिझल्ट मिळाला आहे की गोमूत्राच्या फवारणीमुळे माझ्याकडे चांगल्यापैकी भोपळे झालेत. तर मी तुम्हाला इथे दाखवते की ह्याच्यामधून पण मी फवारा मारतेच आहे. थोडंसं आम्हाला रिस्क घेऊन काम करायला लागतं कारण मी हे पडवीवरती सोडला आहे वेल, तर त्यासाठी आम्हाला जिथे भोपळा दिसेल त्या भोपळ्याला आम्हाला चारी बाजूनी असा इथून स्प्रे करायला लागतो. या वेलांच्या प्रत्येक टोकाटोकावर इथे भोपळा आहे, तर ह्या प्रत्येक भोपळ्याला तुम्ही फूल फुलण्याच्या अगोदरच इथे जर भोपळ्याला मारून ठेवला स्प्रे आपण तर ते चांगल्या प्रकारे आपल्याला फळ मिळू शकतं. किंवा मग असं होऊन जातं की आपल्याला फळ तर दिसत असतं आणि पुढे आपण एक 4-5 दिवसानंतर जेव्हा बघायला येतो त्यावेळेला त्या फळमाशीने त्याला पूर्णतः टोचलेलं असतं आणि ते फळ आपलं काहीच दिवसात गळून जातं. आपल्याला एक अपेक्षा असते की आता आपण फवारासुद्धा केलाय तर आपले भोपळे चांगल्या पद्धतीचे होतील, परंतु आपल्याला म्हणण्यासारखा चांगला त्याचा रिझल्ट येत नाही. ह्या इथे हा जो प्रकार आहे तर आपण साधारणपणे जी बोरं असतात बघा, अंदाबाजी बोरं येतात, त्याच्या एक छोट्या ह्या पिशव्या येतात अंदाबाजी बोरांच्या, त्या पिशव्या आणि एक कांद्याच्या गोणाला एक अशा प्रकारचा गोण येतो. तर मी एक ट्राय करून बघितला, कारण की मी भोपळे जास्तीत जास्त येण्यासाठी प्रयत्न वेगवेगळे करून बघितले, तर त्या सगळ्या प्रयत्नांमध्ये मला हा एक प्रयत्न करावासा वाटला, कारण माझ्याकडे पेरू पण यायचे त्यावेळेला हाच प्रकार व्हायचा. तर मी प्रत्येक पेरूच्या झाडावरती ह्यातला एक एक असा चौकोन तयार केला, पूर्ण ह्याचा एक एक चौकोन असा फाडला आणि तो चौकोनामध्ये मी पेरू घट्ट बांधून ठेवले, तर खारकुंड्यांपासून वगैरे पण त्याचं संरक्षण झालं. त्याच पद्धतीने मी भोपळे पण ह्याच्यामध्ये बांधून ठेवले होते, आता हे काढलेत मी आता. तर ह्याच्यामध्ये हा भोपळा बांधून ठेवल्यानंतर थोडंसं त्याचं संरक्षण व्हायला मदत होते. असं मी या सगळ्या प्रयोगांती शिकले की याच्यावरती जी माशी येते ती माशीसुद्धा बसताना थोडंसं तिला लगेच टोचता येत नाही भोपळ्याला. आणि दुसरी गोष्ट, आपण जो फवारा मारतो ह्याच्यावरती कोणताही, तर तो ह्याच्या सरफेसला राहतो फवारा, सो एकदम डायरेक्ट तो फळावर पण जात नाही आणि ह्याच्यावरती राहिला तो वास राहतो त्या फवाऱ्याचा चांगल्यापैकी. त्यामुळे मी हे आता असं भोपळ्यांना बांधते.
या इथे असं देठ आहे भोपळ्याचं, तर ह्याचीच एक दोरी अशी घ्यायची आहे छोटीशी काढून आणि ह्याला मी इथे अशी बांधून टाकते. ती खूप घट्ट बांधायची नाही आहे, हलक्याच हाताने तिला बांधायची जेणेकरून फळाला त्रास होणार नाही. या इथे छोटीशी गाठ मारून टाकायची आपल्याला. आणि ह्या साईडला इकडून खालच्या भागातून ह्या बाजूनी असे आपल्याला ही सैलसर ठेवायची. ही पिशवी जी आहे ही सैल ठेवायची जेणेकरून आपल्याला तो भोपळा आतमध्ये त्याला वाढायला जागा मिळायला हवी, तर त्यासाठी हिला थोडीशी सैलसर ठेवायची. या पद्धतीने आपण एक प्रकारे पिंजराच तयार करतोय फळमाशीसाठी. फळमाशीचा पिंजराही मिळतो, परंतु सगळ्यांना तो परवडण्यासारखा नसतो, कारण आपण किती लावणार. आम्ही काही मोठे शेतकरी घाटावर भरपूर प्रमाणात भोपळा करतात किंवा मोठे मोठे शेतकरी बऱ्याच प्रमाणात शेतात काही एकरात भोपळा करतात, त्यांच्याकडे फळमाशीचे पिंजरे वगैरे लावले जातात. पण जेव्हा कोकणामध्ये आम्ही हे एखाद दोन 5 10 झाडं लावतो त्यावेळेला हे पिंजरे आणणं शक्य नसतं, कारण माझ्या माहितीप्रमाणे त्यांचीसुद्धा किंमत काही 500-600च्या घरात आहे एका एका पिंजऱ्याची. तर त्याचे भोपळे होणार किती आणि पिंजरा आपल्याला परवडणार किती. त्यासाठी आम्ही केलेले हे छोटे छोटे जुगाड आहेत जे आम्ही स्वतः शोधून काढलेत, जेणेकरून हे सगळे जुगाड करूनही आमच्याकडे चांगल्या प्रकारचे भोपळे होतात. आणि या भोपळ्याच्या वेलाचा एक अजून वाईट प्रकार सांगून ठेवते की या वेलाच्या वरच्या बाजूला म्हणजे या पानांच्या वरच्या बाजूला जशी काकडीच्या पानाला एक प्रकारची लव असते, एक खाज आहे त्याला, अशी कंड आहे त्या वेलाला, तर ती तुम्ही हँडल करताना किंवा तुम्ही हाताळता जेव्हा तेव्हा काम करता भोपळ्याच्या वेलाच्या आसपास, तर त्यावेळेला काहीतरी तुम्ही हँडग्लोव्ज वगैरे घाला किंवा तत्सम काहीतरी फडका तरी हाताला बांधा, कारण की ह्याच्या हाताला ह्या पानांवरून जर हात फिरला तर नंतरला खूप वेळ आपल्याला जसं की डास चावल्यानंतर आपल्याला कंड येते त्या पद्धतीची खाज आपल्या संपूर्ण अंगाला येते. जिथे जिथे ह्या पानाचा टच होईल तिथे आपल्याला फार इथे आग झाल्यासारखी होते आणि थोडीशी कंड आल्यासारखी वाटते आपल्याला. गेल्या वर्षी मी हे सगळं जुगाड केलं आणि त्याला फवारा केला. योग्य योग्य वेळी मी जाऊन वेळच्या वेळी सकाळी मी फवारा मारत होते आणि त्याच्यामध्ये मला थोडंसं असं वाटलं की आपण घरामध्ये जे लादी पुसायला वापरतो फिनेल, तर त्या फिनेलच्या वासाने माशी बिशी कोणी येत नाही आहे, त्यासाठी आपण फिनेल वापरतो ॲक्च्युली. तर आपण थोडंसं फिनेल वापरून बघूया, आपल्याला काही भोपळ्यावर मारायचं नाही आहे. सो मी ते भोपळ्याच्या पूर्ण झाडावरती मी ते फिनेल मारलं, म्हणजे पाण्यामध्ये मिक्स करून त्याच्यामध्ये थोडं गोमूत्र मिक्स करून असा मिक्स फवारा मी मारला आणि मला त्याचा रिझल्ट खूपच चांगला आला. कारण की मी माझा पूर्ण भोपळ्याचा जो वेल होता तो मी माझ्या कुंपणावर सोडला होता, तर माझे 7 ते 8 भोपळे मोठे मोठे त्याच्यामुळे तयार झाले. या इथे तुम्हाला बघायला मिळेल छानपैकी. परंतु याला अजूनही एक आम्हाला त्रासदायक प्राणी इथे आहे. इथे लाल तोंडाचे वांदर आहेत आणि काळ्या तोंडाचे मोठे वांदर आहेत, त्यांच्यापासूनही आम्हाला ह्याचं फार संरक्षण करायला लागतं. आणि उंदीर जे आहेत ते उंदीरही हे भोपळ्याचे फळं असतात जी छोटी झालेली, तर उंदीरही ते छोटी फळं असतानाच खाऊन टाकतात, त्यामुळे मोठं होण्याचं काही कारणच राहत नाही. अशा परिस्थितीमध्ये सगळ्या गोष्टींना तोंड देऊन आम्ही कोकणातली माणसं आम्हाला जास्तीत जास्त काय फळं घेता येतील, काय पिकं घेता येतील ती घेत असतो.
मी तुम्हाला आत्ता जी काही भोपळ्याची माहिती सांगितली तर ती आम्ही कोकणात राहतोय त्यामुळे आम्ही वर्षानुवर्ष मी ह्याच पद्धतीने काही झाडं लावते, त्याच्यावरती नवनवीन प्रकारचे काही प्रयोग करून बघते आणि त्याच्यातून चांगले मला नेहमी रिझल्ट्स मला नेहमी चांगलेच आलेत त्याचे. तर त्यासाठी मी ते सांगितलं आहे. कृषी विद्यापीठाकडे ह्या सगळ्या गोष्टींसाठी वेगवेगळी रसायनं आहेत, फवारण्या आहेत, परंतु मला असं वाटतं की आपण त्या सगळ्या फळमाशीसाठीचे फवारणी, पिंजरे ह्या सगळ्या गोष्टी करून आपण पिंजरा लावतोय म्हणजे एक प्रकारे आपण त्या सगळ्या प्राण्यांना, कीटकांना नष्टच करतोय, कारण त्याच्यामध्ये असं सोल्युशन असतं की त्या आकर्षित होतात त्या पिंजऱ्यांमध्ये आणि मग काय त्यानंतर मरूनच जातात त्याच्यामध्ये, त्यांना काय बाहेर नेऊन सोडण्याची काही सोय नाही आहे. सो म्हणजे त्याच्यामुळे त्यांना मारायचीच आहे एक प्रकारे. तर मग त्या जवळ यायलाच नको म्हणून काय करता येईल, तर त्याच्यासाठी रासायनिक फवारण्या, तर त्या फवारण्यासुद्धा आपण रासायनिकच करतोय तर आपण खाणारी फळं आहेत ती रासायनातनंच काढून खाल्ल्यासारखी आहेत. त्याच्यासाठी मग मी असं ठरवलं माझ्यासाठी की मी माझ्या घरगुती वापरासाठी ती वापरते किंवा जास्ती प्रमाणात झाली तर मी विक्रीला पाठवते. तर मग त्याच्यासाठी लोकांना चांगलं खायला मिळावं किंवा घरीसुद्धा आम्हाला चांगलं खायला मिळावं त्यासाठी मी गोमूत्राचा वापर करते आहे किंवा तत्सम जे हे आपण मी तुम्हाला म्हटलं हे सगळं मिक्सचर करून मी वापरते आणि ते मी शक्यतो करून फळावर मारतच नाही आहे, मी बाजूच्या पानांवर, वेलांवर ते मारते की जेणेकरून त्याचं संरक्षण करण्याचं काम ते करेल फक्त आणि आपल्याला चांगल्यात चांगली फळं अवेलेबल होतील. तर अशा प्रकारे कमीत कमी जागेत सुद्धा आपल्याला करता येऊ शकतो भोपळ्याचा वेल आपण लावला तर, आणि कमीत कमी रसायनं वापरून आपण चांगल्यात चांगलं पीक घेऊन आपल्या घरच्यापुरती भाजी पिकवू शकतो किंवा आपल्याला भोपळेसुद्धा घरच्या भाजीपुरते चांगल्या प्रकारे मिळू शकतात. तर अशा प्रकारे कमीत कमी रसायनं वापरून आपण अशा प्रकारची भाजी पिकवूया आणि आपल्या घरी पोटभर ती खाऊया. हाच माझा आजच्या व्हिडिओचा sukhamantra आहे.